कारण जितक्या चांगल्या प्रकारे मी काउन्सिलिंग करतो आणि तितक्या कमीत कमी औषधामध्ये तुम्ही बरे होता आणि त्याच्यामध्ये मला आनंद आहे. मित्रांनो, laingik samsya फक्त तुमच्या एकट्याच्या नसतात, केव्हा केव्हा तुमच्या पत्नीमुळं किंवा तुमच्या पार्टनरमुळं पण तुम्हाला laingik samsya उद्भवतात, हे पण तुम्हाला माहीत नसतं. पण तुम्ही स्वतःहून दोष घेता आणि स्वतः फक्त माझ्या क्लिनिकला येता आणि इथंच तुम्ही चुकी करता. तर माझा बोलायचा उद्देश असा आहे की फक्त अश्वगंधा शिलाजीत घेऊन तुम्ही जर तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करता तर इथं तुम्ही चुकत आहात, हे तुम्ही लक्षात घ्या. नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्यापासून त्रस्त आहात, अजिबात घाबरण्याचे कारण नाही, कारण तुमच्या पाठीशी मी आहे. आशाकिरण क्लिनिक आहे. आज आम्हाला 40 वर्षाचा अनुभव आहे. 10 लाखाच्या वर रुग्ण आम्ही तपासलेले आहे आणि त्यांना चांगलं काउन्सिलिंग पण केलं आहे. कारण याला एकच आहे की माझा जो उपचार करण्याचा जो म्हणजे माझा कल आहे तो काउन्सिलिंगकडे जास्त आहे. कारण जितक्या चांगल्या प्रकारे मी काउन्सिलिंग करतो आणि तितक्या कमीत कमी औषधामध्ये तुम्ही बरे होता आणि त्याच्यामध्ये मला आनंद आहे. मित्रांनो, laingik samsya फक्त तुमच्या एकट्याच्या नसतात, केव्हा केव्हा तुमच्या पत्नीमुळं किंवा तुमच्या पार्टनरमुळं पण तुम्हाला laingik samsya उद्भवतात, हे पण तुम्हाला माहीत नसतं. पण तुम्ही स्वतःहून दोष घेता आणि स्वतः फक्त माझ्या क्लिनिकला येता आणि इथंच तुम्ही चुकी करता. आज अशाच एका विषयावर आपण इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून खरोखर तुम्हाला तुमच्यासाठी दिवस रात्र मेहनत करून आणि प्रामाणिकपणे जे काही फॅक्ट आहे ते तुमच्यासमोर तसेच तसे ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज तुम्हाला 2 व्हिडिओ मिळत राहतील. आणि जर खरोखर व्हिडिओ आवडला तर आपल्या जवळच्या 4 मित्रांना फक्त शेअर करा, जेणेकरून यूट्यूबचे जे अल्गोरिदम असतं हे जास्तीत जास्त लोकांना त्याचं बेनिफिट करून देऊ शकतं. आणि खरोखर at the age of 65 I having a proud की मी आज इतक्या लोकांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, चांगले तुमच्यासाठी व्हिडिओ बनवित आहे, याचं मला खरोखर प्राऊड आहे आणि त्याला तुम्ही साथ देत आहे, त्याच्यामुळं अजून माझा आनंद द्विगुणित होतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या क्लिनिकला येता, तुमच्या laingik samsya घेऊन येतात, पण केव्हा केव्हा मला असं वाटतं की तुमच्या पार्टनरपासून तुम्हाला जितकी साथ पाहिजे होती तितकी मिळत नाही, कारण की त्यांना प्रॉपर सेक्स एज्युकेशन आपण दिलेलंच नाही. ज्याप्रमाणे आपण पुरुष लोकं आपण आपल्या मित्राबरोबर आपण डिस्कशन करतो, ओपनली चर्चा करतो, तितक्या आपल्या ज्या पार्टनर असतात किंवा ज्या स्त्रिया असतात ते बिचाऱ्या कोणाही बरोबर डिस्कशन करत नाहीत, स्वतःच्या मनामध्ये आणि आपल्या माइंडमध्येच ठेवतात. आणि त्याच्यामुळंच केव्हा केव्हा आपल्याला आपल्या लाईफमध्ये केव्हा केव्हा laingik samsya उद्भवू शकतात. कारण की मित्रांनो, लैंगिक कार्य करताना, कामक्रीडा करताना किंवा संभोग क्रिया करताना जितकी जास्त तुमच्या पार्टनरची तुम्हाला साथ मिळेल तितकं जास्त तुम्हाला इरेक्शन मिळेल, तितकं स्ट्रॉंग तुम्हाला ऑर्गॅझम मिळेल, तितके स्ट्रॉंग तुमचे हार्मोन सिक्रेशन होतील आणि तितकं हार्ट तुमचं बीट वाढवून तुमचा हार्ट पण पंपिंग स्ट्रॉंग करू शकतं. तर माझा बोलायचा उद्देश असा आहे की फक्त अश्वगंधा शिलाजीत घेऊन तुम्ही जर तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करता तर इथं तुम्ही चुकत आहात, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण की जितकं तुम्हाला नॉलेज आहे तितकं तुमच्या पार्टनरला पण याविषयी नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे. जर हे लैंगिक क्रीडा म्हणा किंवा संभोग म्हणा, हे आपलं म्हणजे बॅडमिंटन खेळण्यासारखं आहे. जितकं वेळ तुम्ही बॅडमिंटन चांगलं दोघं मिळून खेळसाल आणि जितका लांब गेम चालेल तितकं तुम्हाला बॅडमिंटनमध्ये मजा येतं. त्याचप्रमाणे जितकी चांगली लैंगिक क्रीडा चालली, जितकी जास्त वेळ चालली, त्याच्यातून तितकंच तुम्हाला दोघांना पण आनंद मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही एकटे माझ्याकडे येता, असं न करता प्रॉपरली कपल काउन्सिलिंग करून घ्या. काही काही सेक्स एज्युकेशन तुमच्या पार्टनरला देणं पण आम्हाला गरजेचं वाटतं, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेला आहे. कारण की बऱ्याच वेळा मी असं बघितलं, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लज्जा, हया, शरममुळं आपल्या बायका आपल्याला सांगत नाहीत, त्यांना पण काहीतरी इश्यू असू शकतात. जसं व्हाईट डिस्चार्ज असतो किंवा ओलावा कमी असतो किंवा त्यांना पेनफुल इंटरकोर्स असतो, इंटरकोर्स करताना पेन होतो. जे तुम्ही करताय त्यांना कदाचित ते आवडत नसेल, त्यांची पण इच्छा असते वेगवेगळ्या प्रकारे करायची, असं ते बोलून दाखवत नाही. पण तुम्ही आमच्यासमोर आलात, आमच्यासमोर बसलात, आम्ही एकदम खुली चर्चा करतो. आम्ही आमची बहीण, ताई, बाई म्हणून आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्यासाठी नक्कीच माझ्या क्लिनिकच्या या मार्गदर्शनामुळं तुमच्या 90% समस्या मी सॉल्व्ह करायचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण असं वाटत असेल की तुमच्या पार्टनरला प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळालं पाहिजे, प्रॉपर काउन्सिलिंग मिळालं पाहिजे आणि त्यांची साथ तुमच्या कामकिर्दीमध्ये मिळालं पाहिजे, तर नक्कीच तुम्ही कपल काउन्सिलिंग माझ्या क्लिनिकमध्ये येऊन करून घ्या आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य नक्कीच चांगलं इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.